हॅलो, तर आजचा विषय आहे स्माईल प्लीज. आता स्माईल प्लीज हे आपण प्रत्येकालाच म्हणत असतो अर्थात, पण या आजच्या सिनेमात किंवा या सिनेमाबद्दल मी बोलणार आहे त्या सिनेमात एक नायक एका नायिकेला स्माईल प्लीज म्हणतोय. का तर ती दुःखी आहे म्हणून? तर नाही, अजिबात नाही. ती फक्त दुःखी आहे म्हणून नाही, तर तिला डिमेन्शिया झाला, अल्झायमर्स. तुम्हाला डिमेन्शिया किंवा अल्झायमर बद्दल काही माहिती आहे? म्हणजे एखादा व्यक्ती त्याला एखाद्या ठराविक वयात किंवा काही काही वेळेला अर्ली एजमध्ये डिमेन्शिया होतो. म्हणजे ती व्यक्ती अगदी सगळ्या गोष्टी विसरायला लागते. रोज केलेलं जेवण, आजूबाजूला घडलेल्या सगळ्या गोष्टी, आपल्या अवतीभोवती असलेली सगळी माणसं, आपल्या रोजच्या जाण्याची जागा, ठिकाणं, सगळं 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 विसरते. कालांतराने हळूहळू सगळ्या गोष्टी विस्मरणात जायला लागतात. त्याला अल्झायमर्स किंवा डिमेन्शिया म्हणतात. तर या डिमेन्शिया झालेल्या आजाराचं किंवा या आजाराबद्दलचं काम या सिनेमात आपली सगळ्यांची लाडकी हिरोईन मुक्ता बर्वे हिने केलेलं आहे. आणि ते तिने इतकं उत्कृष्ट केलंय ना की त्याबद्दल खरंच माझ्याकडून तिला हॅट्स ऑफ आहे. खरं तर ती ललित कला केंद्राची स्टुडंट आहे, त्यामुळे ती अर्थात उत्तमच करणार. असं जरी असलं तरी ती एक ॲक्ट्रेस म्हणून खरंच खूप अगदी प्रचंड अभ्यासू आणि नेक्स्ट लेवलची मुलगी आहे. म्हणूनच मला तिच्याबद्दल फार कौतुक वाटतं. खरं तर तिला मी अरे तुरे करते ह्याच्यासाठी ती मला माझी मोठी बहीण वाटते म्हणून. हां, मी कधी भेटले नाही, पण भेटण्याचा योग आला तर अर्थात नक्कीच. कारण चार चौघी असेल, मुंबई पुणे मुंबई असेल किंवा स्माईल प्लीज असेल किंवा आणखीन तिची कुठलीही नाटकं किंवा सिनेमे असतील, खरंच मी त्यांची खूप मोठी फॅन आहे. अजून एक तर डिमेन्शिया झाल्यानंतर त्या मुलीच्या आयुष्यात काय काय चढउतार येतात, कशा पद्धतीने ती स्वतःचं घर, स्वतःची मुलगी, स्वतःचा नवरा, स्वतःचे वडील सगळ्यांना विसरत जाते, यावरती फिरणारा एक सिनेमा. तिच्या नवऱ्याचा आणि तिचा डिवोर्स झालेला असतो किंवा ते सेपरेट राहत असतात. त्यांना एक मुलगी असते. तिला काही काही गोष्टी हळूहळू लक्षात येत नाही. ती त्याच्यात काय काम करत असते हे सगळंच मी तुम्हाला नाही सांगत, तुम्ही ते बघा आणि मग तुम्ही एक्सप्लोर करा. पण नंतर नंतर तिच्या आयुष्यात एक हिरो येतो आणि तो हिरो तिला एक मित्र म्हणून, फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड म्हणून तिला तिचे आयुष्य विसरत असली तरीसुद्धा आनंदाने जगायला शिकवतो.
याचमुळे तो तिला वेळोवेळी सांगत असतो की स्माईल प्लीज. आयुष्यात कायम चेहऱ्यावर एक पुसटशी दुःखी रेषा ठेवून जगण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळे तो कायम तिला एका आपण म्हणतो ना फरिश्ता किंवा एक मॅजिक मुमेंट क्रिएट करणारा अशा पद्धतीचा एक छोटासा किंवा एक दुवा बनून आलेला त्यांच्या कुटुंबातला हा सदस्य असतो. तो तिला आयुष्यभरासाठी आनंद देऊन जातो. तो कसा हे तुम्ही त्या सिनेमातनं पहा आणि त्या सिनेमाविषयी तुमची काय मतं आहेत, तुम्हाला काय कळलं किंवा वेगळं आणखीन काय आहे जे माझ्या नजरेतनं सुटलंय ते तुम्ही मला सांगा. बाकी आपण बोलत राहूच. ओके, सो सिनेमा बघा आणि हो, at the end smile please. Bye bye.